रंग खेळण्यात झाले दंग मार्तंड मल्हारी, हिऱ्या मोत्यांचे तोरण शोभे चंदनाच्या दारी. रंग खेळण्यात झाले दंग मार्तंड मल्हारी, गोऱ्याबाईच्या अंगी खुले केशर कस्तुरी. चिंब रंगात भिजली सखे सोन्याची जेजुरी. रंग खेळण्यात झाले दंग मार्तंड मल्हारी. हट्ट बाईने धरिला होळी पुनवेच्या राती, हौस माझी पुरवा देवा रंग खेळाही सांगती. लेऊ साखरेचे हार देऊ एकमेका हाती, देव आनंदुनी गेले डोले मनाचे अंबरी. रंग खेळण्यात दंग झाले मार्तंड मल्हारी. असेच हे आपले मार्तंड मल्हारी म्हणजेच आपले कुलदैवत श्री खंडेराय यांचा आता सध्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये यांची नवरात्र सुरू होत आहे. तर याच नवरात्रीची मी आपण सर्वांसाठी थोडीशी माहिती घेऊन आलेली आहे. तर नमस्कार, मी सुवर्णा आपण सर्वांसाठी परत एक नवीन माहिती आपल्या व्हिडिओद्वारे आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मी आपण सर्वप्रथम आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आपण सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग आता आपण आपले कुलदैवत श्री खंडेराय महाराज यांची मार्गशीर्ष महिन्यातील नवरात्र म्हणजेच नेमकी काय असते याबद्दल थोडीशी माहिती पाहूयात. त्यासाठी आपण सर्वजण हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा व ऐका, म्हणजेच तुम्हाला यातील सर्व माहिती भेटेल. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कुलदैवतेचे खूप महत्त्वाचे असे स्थान आहे. तर कुलदैवतेचा उपवास हा आपल्याला रविवारी करायचा असतो. चंपाषष्ठी नवरात्र, कुलधर्म नवरात्र व उपवास हे आपल्याला करायचे. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते षष्ठी सहा दिवस ही नवरात्र असते. ही नवरात्र असते. जशी आपण शारदीय नवरात्र करतो तशीच ही देखील करायची असते. देवी नवरात्रीप्रमाणे शार म्हणजेच ना शारदीय नवरात्रीप्रमाणे आपण जसं अखंड नंदादीप घरामध्ये ठेवत असतो, तसंच मार्गशीर्ष महिन्यातील ह्या नवरात्रीला सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, अखंड नंदादीप हा सहा दिवस चालू ठेवायचा आहे आणि घरी घरातील पुरुषांनीच हे उपवास पकडायचे आहेत. मल्हारी महात्म्याची सात पारायणे किंवा जास्तीत जास्त बावीस पारायणं करायची आहेत. नाही ही जरी नाही जमली तरी एक तरी पारायण केलं तरी चालेल. व त्याचप्रमाणे नैवेद्यास नवे वांगे, नवा कांदा, नवा लसूण याचे भरीत भाकरी भरीत भाकरी म्हणजेच बाजरीच्या भाकरीचा असा नैवेद्य करायचा आहे. तळी भरायची आहे व आरती करून पारायणाची आपल्याला सांगता करायची आहे.
तर अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही आपली देवाची म्हणजेच कुलदैवतांची खंडेरायांची नवरात्र येत आहे. तर तुम्हाला जर देखील ही नवरात्र करायची असेल साजरी तर तुम्ही नक्कीच करू शकतात. त्याचबरोबर झालेली सेवा मी ही कुलदैवत श्री खंडेराय चरणी यांच्या चरणी अर्पण करते. जे काही चुकलं असेल ते माझं व जे काही सांगताना बरोबर असेल असेल ते श्री कुलदैवत खंडेराय महाराज यांचं यलकोट यलकोट जय मल्हार. त्याचबरोबर चला इथेच व्हिडिओ थांबवते व एका नवीन व्हिडिओसोबत आपण परत एकदा पुन्हा भेटूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.